मंडळी, विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत यश मिळालं. महायुतीनं तब्बल 230 जागा जिंकत इतिहास रचला. कारण सत्तेत असलेल्या आघाडीला पहिल्यांदाच इतक्या जागा मिळाल्या आहेत, ज्यामुळं आता महायुतीत काहीही घडलं तरी सत्ता स्थापनेपासून त्यांना कोणीही परावृत्त करू शकत नाही. पण यानंतर आता मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपमध्ये चढाओढ चांगलीच सुरू झालेली आहे. शिवसेनेची इच्छा आहे की एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद कायम ठेवावं, मात्र भाजपला मिळालेलं स्पष्ट बहुमत त्यांच्या मुख्यमंत्रीपदात अडसर ठरत आहे. काल रात्रभर दिल्लीत खलबतं सुरू होती. अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याच्या बातम्या आता समोर येत आहेत. पण या सगळ्यात अजित पवार पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री पदासाठी भाजपला पाठिंबा देत बाजूला होऊन गेले. कारण मुख्यमंत्रीपदी शिंदे असण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस असलेले राष्ट्रवादीसाठी सोयीचं तर आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन अजित पवार यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेऊन दोन गोष्टी साध्य केल्या आहेत, ज्यामुळं पवारांपेक्षा शिंदेंच्या जास्त जागा नेऊनही अजित पवार इथं नावाप्रमाणे दादा ठरत आहेत. कसं जुळवलं दादांनी हे समीकरण? यामागची नेमकी कारणं कुठली? शिंदेंबाबत केंद्रातल्या बैठकीत कसे निर्णय झाले? याच राजकारणातील अंतर्गत घडामोडींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन झालं होतं. त्याच्या काही कालावधीनंतर अजित पवार हे देखील महायुतीचा भाग झाले. मात्र अजित पवार यांचं महायुतीत येणं शिंदेंच्या सेनेतील नेत्यांना रुचलं नव्हतं. विधानसभा निवडणुकांमध्ये देखील अजित पवारांमुळे सेनेच्या वाट्याला कमी जागा आल्याची नाराजी अजूनही ताजी आहेच. पण त्या नाराजीचे पडसाद आता उमटायला लागले आहेत. कारण निकालामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असून एकट्या भाजपला 132 जागा मिळाल्या. त्यापाठोपाठ शिंदेंच्या शिवसेनेनं 57 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 41 जागा जिंकल्या आहेत. हे दोन्ही घटक मिळून 100 सुद्धा पार करू शकले नाहीत. मात्र भाजप त्या 100च्या पार पुढे आहे. अर्थात ते महायुतीचं सामूहिक यश आहे. पण तरी सुद्धा आता जेव्हा सरकार स्थापनेची वेळ आली तेव्हा या दोन्ही पक्षाची महत्त्वाच्या पदांसाठी बोलणी सुरू आहे. अजित पवारांनी मात्र इथे सिक्सर मारून मैदान कायम ठेवलं आहे, तर एकनाथ शिंदेंची फिरकी उडाल्याचं चित्र सध्या दिसत आहे. अजित पवार हे ओळखून आहेत की मुख्यमंत्रीपद हे आपल्याला मिळणार नाही, म्हणून त्यांनी आधीच बलाढ्य भाजपला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देऊन टाकलाच. पण त्याही पलीकडे जाऊन राज्यातलं सर्वोच्च खातं अर्थ खातं हे त्यांच्याकडे कायम राहील याची खात्री करून घेतली. शिवाय महायुतीचा घटक पक्ष असल्यामुळं आधीच्या फॉर्म्युल्यानुसार राज्यात 2 उपमुख्यमंत्री असणार आहेत. त्यामुळं अजित पवार यांच्याकडं उपमुख्यमंत्री पदाची सूत्रही असणार आहेत, यात काही वाद नाही. विशेष म्हणजे अजित पवार हे सर्वाधिक पाचव्यांदा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याचा विक्रम तर करणारच आहेत. याशिवाय आगामी सरकारमध्ये अर्थमंत्रीपद आपल्याकडे येईल व सर्वाधिक वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याचा विक्रम हा देखील त्यांच्या नावावर जमा होईल असा विश्वासही खुद्द अजित पवारांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे येत्या 2 तारखेला अर्थमंत्रीपदाची शपथ घेऊन अजित पवार विक्रम करणार हे निश्चित आहे. पण या सगळ्यात एकनाथ शिंदेंची मात्र गोची झाल्याचं चित्र आहे. काल दिल्लीत झालेल्या बैठकीत शिंदे यांनीच उपमुख्यमंत्रीपदी राहावं असा प्रस्ताव भाजपनं मांडला आहे. त्यासोबतच शिंदेंना केंद्रात सुद्धा उपमंत्रीपद देण्याची ऑफर भाजपनं दिली आहे.
परंतु एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात शिंदे गटाला गृह खात्यासह 12 मंत्रिपदं देण्यात यावी अशी मागणी केली आहे. परंतु गृहमंत्रीपद कुठल्याच परिस्थितीत भाजप सोडत नाही असा इतिहास राहिला आहे. याआधी देखील ते फडणवीसांकडेच होतं आणि आताही भाजपनं शिंदे गटात सोडण्यास नकार दिला आहे. त्यामुळं नगर विकास, महसूल खात्यांसह अन्य खाते शिंदे गटाकडे येण्याची शक्यता आहे. विषय असा आहे की अर्थ खात्यावर सुद्धा दावा करू शकत नाहीत. त्यामुळं राज्यातले महत्त्वाचे दोन खाते आता भाजप आणि राष्ट्रवादीच्या अखत्यारीत राहणार आहेत, हे तेवढंच खरं. त्यातही जर शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर मग सगळ्याच निर्णयासाठी त्यांना पवार आणि फडणवीस यांच्यावर अवलंबून राहावं लागणार. त्यामुळं दादा भुसे यांच्या नावाची चर्चा असली तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच व्हावं अशी शिवसेनेच्या नेत्यांची इच्छा आहे. विशेष म्हणजे अजित पवारांची माघार ही शरद पवारांच्या रणनीतीनुसार असल्याचं इतिहास बघितला तर आपल्याला लक्षात येतं. ते कसं, तर आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री पद सोडून जास्तीत जास्त महत्त्वाची खाती आपल्याकडे घ्यायची ही शरद पवारांची रणनीती होती. त्यासाठी त्यांनी जास्त जागा असूनही काँग्रेसलाच मुख्यमंत्री केलं होतं, तर अजित पवारांना उपमुख्यमंत्रीच ठेवलं होतं. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री बनण्याचा विक्रम केला असं जरी बोललं जात असलं तरी वाटाघाटीत अर्थ खाते, महसूल, गृह खाते शरद पवारांनी आपल्याकडेच ठेवली होती. त्याला अजित पवार कंटाळले, म्हणूनच त्यांनी शरद पवारांची साथ सोडत महायुतीचा हात धरला. परंतु याआधी ते आपल्यावर अन्याय झाल्याचं ते बोलले असले तरी देखील अजित पवारांनी आताची राजकीय परिस्थिती पाहून शरद पवारांच्याच वाटेनं जाण्यास प्राधान्य दिलं आहे, हे यातून अगदी ठळकमध्ये स्पष्ट होतं. आणि तसंही शिंदेंपेक्षा फडणवीस मुख्यमंत्री असावेत ही राष्ट्रवादीसाठी सोयीचं आहे. अजित पवारांचे फडणवीस यांच्याशी उत्तम संबंध आहेत. 2019मध्ये सत्तानाट्य सुरू असताना दोघांनी अचानक राजभवन गाठत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. पण दोघांचं सरकार केवळ 80 तास टिकलं. पण 2023मध्ये दोन्ही नेते पुन्हा सोबत आले. त्यांनी शिंदेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदावर काम केलं. अजित पवारांची प्रशासनावर चांगली पकड आहे. प्रशासनाला आर्थिक शिस्त असावी असा त्यांचा आग्रह असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना हे दोन्ही प्रादेशिक पक्ष असल्यामुळं देखील त्यांच्यात स्पर्धा आहे. अनेक ठिकाणी त्यांच्यात खटके उडतात. वर्चस्वाची स्पर्धा कायम सुरू असते. दुसरीकडं देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी खरे स्पर्धक एकनाथ शिंदेच आहेत, कारण दोघांच्या पक्षांची मतपेढी एकच आहे. शिवसेना मजबूत झाल्यास भाजपच्या वाढीवर मर्यादा येतात. शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद गेल्यास शिवसेना वरचढ ठरण्याची शक्यता वाढते. मग भाजपला 132 जागा मिळूनही काहीच अर्थ उरत नाही. शिवाय कोणत्याही खात्यानं घेतलेले निर्णय, केलेल्या नियुक्त्या रद्द करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना असतो. त्यामुळं मुख्यमंत्री असलेले शिंदे अजित पवारांना वरचढ ठरतात. त्यांच्याशी दोन हात करणं अजित पवारांना जड जातं. पण तेच शिंदे जर का अजित पवारांसारखेच उपमुख्यमंत्री झाले तर मग राष्ट्रवादीला मैदानावरील वर्चस्वाची लढाई सोपी जाते. बहुमताच्या जवळ असलेल्या भाजपला अजित पवार यांची साथ असल्यानं शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. हे सगळं गणित ओळखून अजित पवारांनी ताबडतोब भाजपला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा जाहीर करून टाकला आणि उपमुख्यमंत्री पदासह राज्यात अर्थमंत्री पदासाठीही आपली वर्णी लावून घेतली.
त्यामुळं कमी संख्याबळ असूनही अजित पवारांची चाणक्यनीती फळास आल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच शरद पवारांपासून दूर असले तरी पवारांच्या आखाड्यात तयार झालेले अजित पवार त्यांचेच डाव खेळून सत्तेत बसण्याची तयारी करत आहेत. नक्कीच भाजपसाठी ही गोष्ट सोयीची असली तरी शिंदे गटाची मात्र या सगळ्यात कोंडी होणार हे तितकंच खरं आहे. या सगळ्या राजकारणातून शिंदे गटाच्या वाट्याला काय येणार आणि शिंदेंची भूमिका काय असणार हे बघणं आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण या सगळ्यांचे अपडेट घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी अजित पवारांच्या या चाणक्य नीतीवर तुमचं मत काय आणि भाजपनं गृहमंत्रीपद शिंदेंसाठी सोडावं का हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.